पावसाळा म्हटलं की गरमागरम कचोरीचा आस्वाद घ्यायला कोणाला नाही आवडणार. तर आपण बाहेरून जर कचोरी आणत असू तर ती मैद्याची असते बऱ्याचदा, त्यामुळे मैद्याची कचोरी ही आपल्या पोटालाही विकारच देणार आहे. तर मैदा हा पचायला जड असल्यामुळे मैद्याची आपण इथे कचोरी न करता आज आपण ह्या ठिकाणी कणकेपासून कचोरी बनवत आहोत. तर फ्रेंड्स, कणकेपासून जरी ही कचोरी बनत असली तरीसुद्धा ही खूप छान खस्ता खरपूस अशी कचोरी बनणार आहे, यामध्ये काही प्रश्नच नाही. तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी भांडभर कणिक घेतलेली आहे आणि त्यामुळे थोडंसं मीठ घालून घेत आहे, ज्यामुळे चव देखील येईल एवढं यात मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण कपभर तुपाचं मोहन घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी साधं तूप किंवा डालडा तूप देखील वापरू शकतात. आता हे तूप मात्र पातळ करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून घेतलं की ते पातळ होतं आणि तसं तूप आपण ह्या कणकेमध्ये घालायचं आहे आणि हे तूप सर्वत्र कणकेला लावायचं आहे. म्हणजे आपल्या कणकेला जर हे तूप लागलं ना आणि छानपैकी लाडू बनवून बघायचा आहे बघा, म्हणजे सगळ्या बाजूने हे तूप छान लागतं आणि लाडू देखील बनला जातो. असं लाडू बनवून बघायचं आहे, म्हणजे समजा की तूप हे सगळ्या बाजूने खूप छान लागलेलं आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं कोमट पाणी देखील वापरू शकता किंवा नॉर्मल वॉटर देखील तुम्ही इथे वापरू शकता गोळा भिजवायला. आता तुम्ही बघू शकता गोळा खूप छान भिजलेला आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि गोळा पुन्हा आपण मळून घ्यायचा आहे. असं सॉफ्ट हा गोळा बनल्यानंतर हा झाकून ठेवायचा आहे. आता आपण हे 3 तास ही मुगाची डाळ भिजू घातलेली आहे. 3 तासामध्ये मुगाची डाळ चांगली भिजून तयार होते आणि तिला आपण मिक्सरला वाटून घ्यायची आहे. ही डाळ मिक्सरला वाटताना जराशी जाडसरच वाटायची आहे. आता आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता ह्या तेलामध्ये ही जाडसर वाटलेली मुगाची डाळ टाकून घेत आहोत आणि तेलामध्ये ही डाळ मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहे, जराशी परतवून घ्यायची आहे. जाडसर डाळ तुम्ही दळलीत ना तर की कचोरीमधलं सारण खूप छान तयार होतं आणि जर तुम्ही ही डाळ बारीक दळलीत ना तर खूप असं लगदा टाईप लागतं, त्यामुळे कचोरीमध्ये ही डाळ जाडसरच छान वाटते, त्यामुळे तुम्ही ही टीप लक्षात घ्यायची आहे. आता फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी छानपैकी असं हलवून घेत आहे बघा. जोपर्यंत हा पाण्याचा अंश निघत नाही डाळीमध्ये तोपर्यंत ही डाळ आपण भाजून घ्यायची आहे. म्हणजे मुगाचं जे काही सारण आहे ते सगळं भाजून घ्यायचं आहे. मुगाची कचोरी ही पचायला खूप हलकी असते, त्यामुळेच लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंतही सर्वांनाच आवडते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. मुगाची डाळीचे जे सारण आहे ते मला भाजण्याकरता 7 ते 8 मिनिटं लागलेले आहे आणि त्यानंतर मी 2 चमचे भर इथे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे कचोरीला खमंग असा सुगंध येतो आणि चव देखील खूप छान लागते आणि बॅटर देखील आवळायला मदत होते. त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला 2 चमचे भर बेसन घालायचं आहे. आता बेसन घातल्यावर देखील आपण हे 5 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे. कुठेही बेसन आपल्याला कच्चं लागता कामा नये म्हणून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचाभर शोप घातलेली आहे, 2 चमचे आपण धणे जिरे पूड घातलेली आहे, हळद, तिखट आणि गरम मसाला देखील आपण घातलेला आहे. ते प्रत्येकी आपण 1-1 चमचा घातलेला आहे. आता चवीनुसार इथं आपण मीठ घालत आहोत. त्यानंतर 1 चमचाभर आपण आमचूर पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तुम्ही लिंबू देखील वापरू शकतात.
1 चमचा साखर घालायची आहे. या सर्व साहित्यामुळे कचोरीच्या सारणाला खूप छान टेस्ट येते. आणि मी जे सारण भाजत आहे तो इतका सुगंध पसरला आहे बघा घरामध्ये, खूप असा खमंग असा वास सुटलेला आहे कचोरीच्या सारणाचा. आणि आता तुम्ही बघू शकता मी ते तेल देखील घातलेलं आहे. 1 चमचाभर तेल देखील तुम्ही टाकू शकतात, कारण की सारण हे कोरडं होत आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हवं तसं लागल्यास तेल तुम्ही यामध्ये वाढवू शकतात. आता हे सर्व सारण एकजीव करण्यासाठी इथे मी पाण्याचा शिपका देखील मारलेला आहे. अगदी आपण थोडंसं पाण्यात शिपका मारल्यामुळे याला छान ओलसरपणा येतो आणि कचोरीमध्ये भरताना हे अजिबात जड जात नाही किंवा कचोरीमध्ये फुटत देखील नाही. आता या सारणाचे मी लिंबू एवढे गोळे बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता जी कणिक आपण झाकून ठेवली होती त्या कणकेपासून आपण कचोरी बनवत आहोत. त्याचे आपण लहान लहान गोळे घ्यायचे आहेत, म्हणजेच आपण लिंबूच्या आकाराचे जर आपण गोळे घेतले सारणाचे त्यापेक्षा दुप्पट आकाराचा आपण गोळा बनवायचा आहे आणि त्याची वाटीसारखा आकार करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणाच्या पोळीमध्ये भरतो ना पुरण, त्याच प्रकारे हे सगळं करायचं आहे. आता आपण वाटीसारखा आकार केल्यानंतर जो लिंबू एवढा आपण कचोरी सारणाचा जो गोळा बनवलेला आहे किंवा लाडू बनवलेला आहे तो आपण टाकायचा आहे त्यामध्ये आणि हळूहळू एकत्र करून त्याचे जे तोंड आहे ते बंद करायचं आहे. हे मात्र नक्की तुम्ही व्यवस्थित करायचे, नाही जर केलं तर कचोरी ही तेलामध्ये फुटण्याची खूप शक्यता असते. आणि कचोरीचा गोळा भिजवताना हा सॉफ्टच भिजला गेला पाहिजे, अतिशय कडक गोळा नाही भिजवायचा. सॉफ्ट बनला तर तीच कचोरी खूप छान फुगते, जाड किंवा कडक लागत नाही. आणि आपल्याला ही कचोरी हातावरच बनवायची आहे. तुम्ही बघू शकता मी हाताने कसं वळवून घेत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हाताने कचोरी करता येत नसेल ना तर तुम्ही पोपट लाटाचा देखील वापर करू शकतात. आपण जसं सांजोरी करतो की नाही, सांजोरीमध्ये सारण भरून जसं आपण हलक्या हाताने सांजोऱ्या लाटून घेतो त्याच प्रकारे हे आपल्याला कचोरीसाठी करू शकतात. आता आपण ही कचोरी तेलामध्ये तळून घेऊया. कचोरी करता तेल मात्र लो टू मीडियम फ्लेमवर तापलेलं पाहिजे. खूप जास्त तापलेलं असेल तर मात्र कचोरीचा वरचा भाग हा जळून जातो आणि आतमधून ही कचोरी कच्ची राहते, त्यामुळे जास्त तेल तापलेलं नसावं. म्हणूनच लो टू मीडियम फ्लेमवरती आपण ही कचोरी तळून घेणार आहोत. कढईमध्ये जेवढी जागा असेल त्याप्रमाणे आपण कचोऱ्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे. आणि जर कधी कढई लहान असेल तर मात्र 2 ते 3च कचोऱ्या मावू शकतात. जर तुमची कढई मोठी असेल तर मात्र त्यामध्ये 4 देखील कचोऱ्या मावू शकतात. तुम्ही बघू शकता आता हळूहळू कचोरी ही वर यायला लागली असल्यामुळे मी आता ही कचोरी पलटी मारलेली आहे. जरी कचोरी खालच्या बाजून झाली असेल तर चेक करायचं आहे, त्यानंतर आपण ही कचोरी उलट पालट करायची आहे. तुम्ही आता बघू शकता कचोरी किती छान फुगलेली आहे. तरी कचोरी शेवटपर्यंत खूप छान फुगते. आता ह्या कचोऱ्या बऱ्यापैकी होत आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. असा लालसर रंग आला ना की आपण कचोरी ही तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. बघा फ्रेंड्स, तुम्हाला कचोरी नक्कीच आवडली असेल. कणकेपासून कचोरी आहे असं कोणी म्हणणार सुद्धा नाही. बघा इतकी सुंदर आणि छान कचोरी बनलेली आहे. याला पापड देखील छान सुटलेले आहे. अगदी खमंग खुसखुशीत अशी कचोरी बनलेली आहे. तुम्हाला मी लाईट देखील लावून दाखवत आहे बघा. आता ही कचोरी मी तुम्हाला तोडून दाखवत आहे बघा. आतमध्ये सारण देखील खूप छान दिसत आहे आणि पूर्णपणे पापुद्रे पण सुटलेले आहे. आता ही कचोरी मी अगदी छोटीशी कचोरी केली गोल आकारामध्ये, जशी आपण बॉलसारखी असेल ना तशी, तर ही सुद्धा कचोरी खूप छान बनलेली आहे, चवीला सुद्धा खूप छान आहे. आता आपण या सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला ही कणकेची कचोरी कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा.
आणि दुसरं म्हणजे कचोरी आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं फीडबॅक नक्कीच देऊ शकतात. आता या कचोरीचं आपण गार्निशिंग करूया. कचोरीला आतमध्ये फोडून घ्यायचं आहे. त्यामध्ये मस्त की आपण टोमॅटो सॉस, हिरवी चटणी, शेव, कांदा हे सर्व साहित्य टाकायचं आहे, ज्यामुळे कचोरी आपली खूप खमंग चविष्ट लागणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये दही देखील टाकू शकता, ती तुमची दही कचोरी होणार आहे. आता यावर मस्त की शेव आणि कोथिंबीरने आपण गार्निशिंग करून घेतले आहे. बाजूला टोमॅटो सॉस टाकलेला आहे, बाजूला हिरवी चटणी टाकली आहे पुदिन्याची. तुम्ही ही कचोरी रगड्यासोबत देखील खाऊ शकतात. फ्रेंड्स, यूट्यूबला बघत असाल तर मात्र सबस्क्राईब करा आणि फेसबुक इंस्टाला बघत असाल तर मात्र या पेजला फॉलो करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.